नमस्ते दोस्त हो, माय डिवाइन एंजल्सच्या या विशेष शॉर्ट सिरीजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. चंद्रभागेच्या तीरी टॅरोच्या साथीनं प्रापंचिक अध्यात्माची वारी ही विशेष शॉर्ट सिरीज आपण बघता आहात. निमित्त अर्थातच Ashadhi Ekadashi चं. दोस्त हो, या निमित्ताने आपण उजळणी करत आहोत, स्मरण करत आहोत महाराष्ट्रातल्या संत परंपरेचं. महाराष्ट्राला एकाहून एक असे संत लाभले, त्यांनी आपल्या आचरणातून प्रपंच आणि अध्यात्म कसं साध्य करायचं हे आपल्याला शिकवलं. आपापल्या संसाराच्या जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडल्या आणि तरीही विठ्ठल नामात ते रममाण झाले. हे कसं शक्य होतं हे त्यांनी आपल्या आचरणातून दाखवून दिलं आहे आणि तेच आपण या निमित्ताने आठवण करत आहोत टॅरोच्या साथीनं. आज आपण स्मरण करणार आहोत संत जनाबाईंचं. संत जनाबाईंनी अनेक 100हून अधिक अभंग लिहिले. संत नामदेव हे त्यांचे गुरु. काम करता करता विठ्ठलाची मदत कशी होते हे त्यांनी आपल्या अभंगातून दाखवून दिलेलं आहे. यातली अतिशयोक्ती ठरली म्हणजे सोडली की प्रत्यक्ष विठ्ठल त्यांच्या मदतीला यायचे, भगवान विठ्ठल त्यांच्या मदतीला यायचे असं म्हणतात. परंतु आपण त्याचा असा अर्थ घेतला पाहिजे की कितीही काम असलं तरी भगवंताचं नामस्मरण जर आपण करत राहिलो तर त्या कामाचं ओझं वाटत नाही, त्या कामातूनही आपल्याला आनंद मिळतो असा त्याचा अर्थ घेतला पाहिजे. संत जनाबाईंचा एक अतिशय प्रसिद्ध अभंग आहे, पक्षी जाय दिगंतरा बालकासी आणि चारा, घार हिंडते आकाशी झाप घाली पिलांपाशी, तैसी आम्हासी विठ्ठल माये जनी वेळोवेळा पाहे. जशी आई कामात गुंतलेली असती तरी तिचं लक्ष बाळाकडे बरोबर असतं. पक्षी कितीही आकाशात उडाला तरी आपल्या पिलांसाठी चारा आणायला विसरत नाही. तसं भगवान विठ्ठल भगवंत जो आहे, विठ्ठल पांडुरंग विठू माऊली जी आहे ती माझ्याकडे लक्ष ठेवून असते. देवाला वेळ नाही असं कधी होत नाही. देवाचं बरोबर आपल्या मुलांकडे लक्ष असतं, असंच संत जनाबाई आपल्याला सांगू इच्छितात. टॅरो काय आपल्याला कसं जोडून घेता येईल ते बघूया. हे डिवाइन एंजल्स, कृपया आम्हाला सांगा, संत जनाबाईंचा हा जो अभंग आहे पक्षी जाय दिगंतरा, त्यातनं आम्ही काय शिकलं पाहिजे विचारूया टॅरोला. सेवन ऑफ वँड्स, जो आपला उद्दिष्ट आहे, जे आपलं अध्यात्माचं उद्दिष्ट आहे ते आपण विसरता कामा नये. हे विसरता कामा नये की देवाचं आपल्याकडे लक्ष असतंच. The wheel, हे जे समय चक्र आहे, वेळेचं चक्र आहे, ते पूर्ण होऊन आपण भगवंताला प्राप्त करून घ्यायचं आहे. टेन ऑफ पेंटॅकल्स अर्थातच आपली प्रापंचिक जबाबदारी पार पाडूनच.